Welcome to our YouTube channel The Real Trader. The real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला तर पटपट बघूयात उद्या बँक निफ्टी निफ्टी फिफ्टीच्या लेवल्स काय असतील आणि कोणता स्टॉक आहे जो ब्रेकआउट देऊ शकेल. तर मित्रांनो, समोर आहे डेली टाईम फ्रेम, तुम्ही पाहत असाल. सध्या तर मार्केट ह्या कॅन्डलला पाहिल्यावर असं वाटतंय की बेरिश आहे, पण हा जो सपोर्ट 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 इथे बघून आणि एक छोटासा पॅटर्न दिसतोय, तुम्ही बघू शकाल. हा जो पॅटर्न आहे असा असा झाला होता, पण आता हा पॅटर्न असा होऊ शकतो आणि तुम्हाला पॅटर्न माहिती आहे हा कोणता, तो ब्रेकआउट देऊन मार्केट इथपर्यंत जाऊ शकतो. जर हा ब्रेकआउट फेल झाला, ही जी तुम्हाला कॅन्डल दिसते, कॅन्डलचा लो, हा जर ब्रेक झाला तर मार्केट पुन्हा खाली येऊ शकतं. तर जाऊया आपण एक पंधरा मिनिटावर. पंधरा मिनिटावर काय दिसतंय आपण ते बघूयात. तर पंधरा मिनिटावर आपल्याला हा सपोर्ट दिसत आहे, हा असा सपोर्ट, हा पूर्णपणे सपोर्ट दिसत आहे आणि मार्केटवरती हा रेझिस्टन्स दिसत आहे. आता आपण तीन टाईप बघूया. जर मार्केट इथेच कुठेतरी ओपन झालं forty seven forty six thousand eight हंड्रेडच्या आसपास, ठीक आहे, तर काय करू शकतं? जर फोर्टी सिक्स थाउजंड एट हंड्रेडच्या आसपास जर ओपन झालं तर हा जो आहे इथे हा रेझिस्टन्स होता, तिथून परत आता हा सपोर्ट होईल आणि हा मार्केट सपोर्ट घेऊन इथून घेऊन जाऊ शकतो वरती. ठीक आहे. जर मार्केट गॅप डाऊन झालं, समजा इथपर्यंत आलं, डायरेक्टली इथे ओपन झालं, तर खूप लोकांचे स्टॉपलॉस हिट ऑलरेडी झालेले असतील. ज्यांनी ज्यांनी इथे स्टॉपलॉस ठेवले असतील त्यांचे हिट झाले असतील, ज्यांनी ज्यांनी इथे स्टॉपलॉस ठेवले असतील त्यांचे हिट करायला कदाचित इथपर्यंत येऊ शकतं forty five thousand nine hundred. ठीक आहे. पण हा जो आहे हा खूप मोठा स्ट्रॉंग सपोर्ट दिसत आहे, तर कदाचित इथपर्यंत येणार नाही. आपण इथूनच कदाचित मार्केट वरती जाऊ शकतो. जर आपण बघायला गेलं तर हा आहे आपला रेझिस्टन्स. जर गॅपअप झाला तर हा रेझिस्टन्स घेऊन मार्केट थोडं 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 खाली येऊ शकतो. हा जो आहे इथे ह्या झोनमध्ये थोडं ट्रेडिंग करणं डिफिकल्ट होईल, कारण की मार्केट इथून व्होलाटाईल होऊ शकतो. वरती जाईल, परत ब्रेकआउट देऊन परत फेकआउट सारखं दिसेल, परत खाली येईल, परत ब्रेकआउट देऊन म्हणजे ब्रेकडाऊन होईल असं वाटतं, परत वरती येऊ शकतो. तर हा झोन थोडासा व्होलाटाईल झोन आहे. जर मार्केट ह्याच्यावरती गेलं तर आपल्याला खूप अशी वरची मुवमेंट मिळू शकते आणि जर मार्केट ह्याच्या खाली गेले तर आपल्याला खूप अशी डाऊनवर्ड मुवमेंट मिळू शकते. त्यानंतर मित्रांनो आपण बघूया निफ्टी फिफ्टी. निफ्टी फिफ्टीमध्ये सध्या निफ्टी फिफ्टी निफ्टी फिफ्टीने माग शुक्रवारी अशी काही खास अशी मुवमेंट दिली नाही, एकाच रेंजमध्ये तो कन्सॉलिडेशनमध्ये होता. ही जी रेंज आहे, जर बँक निफ्टीला वरती जायचं असेल तर निफ्टी फिफ्टीला पण ऑल टाईम हाय जो आहे तो twenty two two thousand two seventy four हा ब्रेक केला पाहिजे. ट्वेंटी टू थाउजंड थ्री हंड्रेडच्या वरती त्याने सस्टेन राहिलं पाहिजे. सध्या हाच निफ्टी फिफ्टीचा स्ट्रॉंग असा सपोर्ट बनत आहे. हा सपोर्ट ब्रेक झाला तर मार्केट इथपर्यंत येऊ शकतं. इथपर्यंत लोकांचे स्टॉप लॉस आहेत हे आणि हे इथपर्यंत असे, तर इथून सपोर्ट घेऊन वरती जाऊ शकतं. जर तो ब्रेक केला तर इथे सपोर्ट येतो, तिसरा ब्रेक तिसरा सपोर्ट इथे आहे. जर त्यांनी सपोर्ट ब्रेक केला तर पुन्हा मार्केट खाली जाऊ शकतो. पण शक्यतो जर उद्या गॅप अप गॅप डाऊन झाला तर हे जे आहेत इकडल्यांचे स्टॉप लॉस हिट होतील आणि मग त्यांचा स्टॉप लॉस हिट करून मार्केट पुन्हा वरती जाऊ शकतं. आता खूप लोकांनी इथे ट्वेंटी टू थाउजंड थ्री हंड्रेडच्या इथे स्टॉप लॉस लावले असतील, त्यांचाही मार्केट स्टॉप लॉस हिट करू शकतो. ठीक आहे, तर ह्या काही लेवल्स आहेत, त्या लेवल्स तुम्ही बघू शकता. तर आपल्याकडे एक छान असा स्टॉक आहे जो नेक्स्ट वीकमध्ये कदाचित ब्रेकआउट देऊ शकतो, देवयानी इंटरनॅशनल. खूप छान असा ह्याने पॅटर्न बनवला, खूप छान असं कन्सोलिडेशन करतो आहे. तर तुम्ही बघू शकता हा आपला डेली टाईम फ्रेमचा चार्ट आहे. सध्या मार्केट आहे वन सिक्स्टीला आणि खूप वेळा तो वन फोर्टी टूच्या आसपास आलेला आहे. जर आपण आत्ताच एंट्री घेतली सपोज आणि वन फोर्टीचा स्टॉप लॉस लावला तर आपलं नियर बाय टार्गेट दोनशे दोन तरी जाऊ शकतं, कारण की मार्केट तिकडेच असं खेळत आहे. इथं येऊन परत इथं जाऊ शकतं आणि दोनशे दोनला ब्रेकआउट केलं तर पुन्हा मार्केट असं three two seventy three fifty इथपर्यंत जाऊ शकतं. ठीक आहे, तर वन सिक्स्टी आहे, वन फोर्टीचा stop loss hardly twenty point आपल्याला एस एल लावायला काही हरकत नाही आहे, असं घेऊन आपण घेऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो अशा छान छान अपडेट्ससाठी नक्कीच आपला स्वतःचं the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.